मंडळी नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि मी घेतला आहे थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजचा चॅलेंज. या चॅलेंजमध्ये एकही दिवस असा नसणार ज्यामध्ये मी व्हिडिओ नाही पोस्ट करणार, म्हणजे मला रोज न चुकता व्हिडिओ पोस्ट करायचे आहेत. त्यामध्ये daily vlogs असतील, कुकिंग असेल किंवा अजून काही. तर मंडळी सकाळची वेळ आहे, इकडे मी माझ्या नवऱ्यासाठी टिफिन बनवते आणि नाश्ता. सुरुवातीला मी पीठ मळून ठेवलं एकदम छान मऊ असं, जेणेकरून चपात्या चांगल्या यावेत आणि छान असा उपमा बनवला नाश्तामध्ये. माझा नवरा सकाळी उठून आंघोळ करून दिवाबत्ती करून मंदिराला जाऊन येईपर्यंत मी माझं आवरून चपाती, भाजी आणि नाश्ता बनवून घेते. हे बघा माझ्या चपात्या पण किती छान टम्म फुगल्यात. काल मी बाजारात गेली नव्हती, मला आणायच्या होत्या भाज्या. आधीच्या सगळ्या भाज्या रोज दोन भाज्या बनवून संपल्या. तशी मी आज कडधान्यच बनवणार होती, पण ते मूग भिजायला टाकायचं विसरले आणि मूग भिजवलं नसल्यामुळे डायरेक्ट भाजून आपण शिजवून बनवतो तेव्हा त्यामध्ये एक एक दाणे असेच राहतात. एनिवे मस्त इकडे माझं टिफिन रेडी आहे. अक्षयचा डबा भरते आणि त्याला नाश्ता दिला खायला, आता डबा देते, त्यानंतर माझी पुढची तयारी. तसं मी रोज कॉफी किंवा चहा पित नाही, कारण मला ती सवयच नाहीये, पण कप मी नवीन घेतला आहे त्यामुळे मला या कपमध्ये कॉफी प्यायचीच होती. गुलाबी थंडी, गुलाबी हवा, बाहेर पक्ष्यांचा किलबिलाट आणि मी इकडे घेते कॉफी. तर मंडळी या तुम्ही पण मस्त कॉफी प्यायला माझ्यासोबत गरमागरम. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या भागातून बघता तेही मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि या व्हिडिओमध्ये अजून मी भरपूर गप्पा मारणार आहे तुमच्यासोबत. त्या अगोदर हे पहा.
हे बघा, तर तो हा स्टँड आहे ज्याने मी व्हिडिओ शूट करते, कुकिंगचे व्हिडिओ शूट करते या स्टँडने. हा काहीतरी मला वाटतं दीडशे किंवा एकशे ऐंशी रुपयाला फ्लिपकार्टवरून ऑर्डर केला होता. आणि ह्याचा वापर मला म्हणजे ज्यांच्याकडे असा हा कट्टा आहे बाजूला, हे असं बसवायचं त्याच्यामध्ये, तर त्याच लोकांकरता होतो. त्यामुळे मी ह्याची लिंक देत नव्हती, कारण सर्वांच्याच उपयोगी हा स्टँड येत नाही. बरेच जण मला कुठला स्टँड वापरती वगैरे विचारत होते आणि मी बऱ्याच जणांना बघितले की खूप पैसे घालून ते लोक ब्लॉगिंग वगैरे सुरू करतात. तर असं नाही केलं पाहिजे. जोपर्यंत आपली आपण जे करतोय त्यातून एखादी कमाई बाहेर येत नाही तोपर्यंत जास्त खर्च नाही केला पाहिजे. आता मी जवळपास इन्स्टावर एक वर्ष पूर्ण झाले आणि यूट्यूबवरती दोन वर्ष पूर्ण झाले तेव्हापासून मी व्हिडिओज बनवते आणि तेव्हापासून माझा हा स्टँड आहे. ह्या व्यतिरिक्त आत्ता एक स्टँड घेतलेला आहे मी, तो कुकिंगच्या माझ्या कामाला येतही नाही आणि मी ट्रायही केलं नाही त्याच्यावरती की व्हिडिओ वगैरे कसे बनतात बघायला. तर माझं सांगण्यामागचा हा हेतू हाच आहे की जास्त पैसे कुठेच खर्च करू नये अंटील अँड अनलेस आपण त्यातून काही कमाई करत नाही.
तर सगळी स्वयंपाक झालेलीची भांडी मला घासून घ्यायची होती. तेच जर दिवसभर असंच ठेवलं तर खरकट पडून राहतो, त्यापेक्षा म्हटलं पहिला भांडी घासून घेते.
हे असं दोन दोन दहीचे पॅकेट आहेत, शिल्लक आहे यामध्ये दही. मी विचार केलेला रिकामं झालं का फेकावं, पण हे रिकामंही झालं नाही आणि जास्त भरलेलंही नाही, तर त्यामुळे यातलं यामध्ये ओतून काढते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. उगीचच नाही तर जागा व्यापून राहते, है ना.
मला आहे ना घरातला कचरा कमी करायला खूप आवडतो. म्हणजे माझं एकदम मन समाधान होतो, एकदम मनाची शांती होते जेव्हा मी घरातला कचरा कमी करते. कचरा म्हणजे खरकट वगैरे तर नॉर्मल गोष्ट आहे, पण अननेसेसरी कुठे बॉक्स असतील, काही कपडे पडले असतील जे आपण वापरत नाही, त्याचा वापर कधी येत नाही आपल्या रोजच्या, म्हणजे वापरातच येत नाही ते. तर असं चिंदी आपण नाही का म्हणतो कधीतरी लागेल लागेल म्हणून ठेवतो, ते लागेलवाला दिवस माझ्याकडे कधी आलाच नाहीये. तर त्यामुळे हे आपण लागेल म्हणून ठेवतो, हे असं ठेवण्यात मला काही अर्थ वाटत नाही. तर माझी ओव्हर ॲक्टिंग अशी असते थोडी थोडी, ती सहन करायला लागणार. किती ओव्हर ॲक्टिंग करते बाबा पोरगी. मी डेली ब्लॉग बनवायचा चॅलेंज घेतलेला आहे स्वतःसाठी. त्या चॅलेंजच्या माध्यमातून काय होणार, तर जी मी कामं करत नाही, घरातली काय काय कामं अशी टाकलेली असते ना, ॲटलीस्ट त्या व्हिडिओच्या नादाने मी ती कामं करायला स्टार्ट करेल. त्यामुळे मी चॅलेंज घेतलाय. चॅलेंज असा आहे की एकही दिवस व्हिडिओ म्हणजे एकही दिवस असा नसणार ज्यात मी व्हिडिओ पोस्ट नाही करणार. तर असं वाला चॅलेंज.
तर मंडळी चला, माझी इकडे भांडी घासून झाले, ओटा साफ केलाय. आता मस्त हात वगैरे स्वच्छ धुवून लागते पुढच्या कामाला.
तुम्हाला आहे ना आमचा बोका दाखवते. तो मला एवढा त्रास देत असतो ना, म्हणजे खूप त्रास.
का मस्तीला आल्यासारखं करतो रे तू? हा जोऱ्या, का आगाऊपणा करतो? सगळा बॉक्स फाडून टाकला तू. उठ त्याच्यावरून, उठ. लय मारी ना तुला, झापटा देईन झापटा, खरंच झापटा देईन तुला मी. ठोंब्या कुठला, इडियट, आगाव, नीच जोरे तू, नीच मूर्ख, खरंच मूर्ख आहे तू. सगळा माझा बॉक्स फाडून टाकला. जरा पण अक्कल नाहीये तुला. काय घेणं देणं तर आहेच नाही. खायला मिळतंय, झोपायला मिळतो, मस्त केस बीस टाकत घाण काही पण करत झोपून मस्त निवांत सुस्त है ना. काय येत तर नाही, नुसतं शेपटी हलवत बसायचं. हा इडियट, काय ऐकतो तू? मार देऊ का मार? हा मला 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 हा मारीन मारीन परत. अरे मुद्दाम करतो काय तू? काय रे नौटंकी, एवढा नौटंकी आहे ना तू खरंच.
मला सांगा, त्रास कोण कुणाला जास्त देतो?
आळशी कुठला, काही बोललेलं लागतच नाही मनाला तुझ्या, काहीच नाही लागत. तू मुद्दाम करतो मला माहितीये. तू मोठा लाट जोऱ्या ठोंब्या आहे, ठोंब्या ढुम्या ढुम्या, सुस्त ढुम्या, सुस्त ढुम्या आहे, सुस्त ढुम्या. नुसता मसाज करून घ्यायचा, लाड करून घ्यायचं, लाड नुसतं लाडात आलेलं, नुसतं लाडात येतो है की नाही? लाडाचं येड, आळशी जोऱ्या. तर आता स्वच्छ आंघोळ करा मस्त. घाण झाले तुम्ही, मळालेत खूप जास्त.
घर छोटं असल्यामुळं खूप गबाळं वाटतंय. ते काय होतं ना, मी जेव्हा घर आवरून ठेवते ते दोन दिवसासाठी चांगलं वाटतो, त्यानंतर परत जिथली वस्तू तिथे नाही ठेवली गेली की पसारा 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 होऊन जातो. तर तसा पसारा खूप झालेला आहे. त्यात जेव्हापासून हा बोका पाळलाय ना, तर त्याच्या ह्या शीचा बॉक्स, त्यामध्ये तो शी करताना इतकी वाळू इकडे तिकडे इकडे तिकडे टाकतो. म्हणजे ना या बोक्याला पाळायचं पण होतं आणि आता असं पाळताना हा नको नको पण झालाय मला. एवढं मात्र आहे की खूप समजदार आहे, खूप शिस्त जाऊन स्वतः स्वतःची शी सू ते तो स्वतः तिकडे जाऊन करतो. खूप छान त्याला कव्हर करून ठेवतो, म्हणजे खूप समजदार. मी विचार करते रोज दुपारी एक तास झोप काढली ना, उठल्यावरती मी सगळा पसारा आवरेल, सगळं क्लीन करून टाकेल. पण दोन दिवसापासून माझ्याकडून ते काही झालंच नाही. बिचारा शी करतोय, मी असं नाही बघायला पाहिजे होतं.
मला का बघतो रे तू? हागू करतो हा? शी गंदू, शी गंदू. Sorry sorry. काय रे, काय काय आगाऊपणा करतो तू? घर बघ किती गबाळ झाले, साफ करायचंय. Shut up. गप्प बस. काय काम असतं तुझं बाहेर? काय काम काय असतं तुझं बाहेर? हा, मार खाऊन येतो दुसऱ्या बोक्यांचा. हा एवढी एवढूसा मार किती खातो तू? काय भांडतो मला बसून इथं? हा, मला का भांडतो तू? मी मी नाही पाठवणार तुला बाहेर, नाही पाठवणार. गप्प बस, जाऊन बस आतमध्ये जा. बाहेर जातो आयटम पटवायला आणि मार खाऊन येतो. काय उपयोग नाही तुझा. होय होय, लाडा देतो. हा, आंघोळ कर स्वच्छ, घाण झालाय किती घाणेरडा कुठला. आज देतो ना, जा आता एकदाच, येऊ नको आता तू घरात. खेकड्या थांब, तू खोलतो का मी खोलू? हा काय कागद आहे ते, घाबरू नको, जा वरती जा, वर साईडला, खाली नको जाऊ. होय होय. हा काय आता?
एक प्रमोशनचा व्हिडिओ शूट करायचा होता इंस्टाग्रामवर, तर त्याचा पार्सल रिसीव झालं. आता त्याचा शूट मला दोन तीन दिवसामध्ये करावा लागणार. त्यानंतर दिवाबत्तीची वेळ होती आणि थंडी वाजत होती म्हणून मी थोडा स्वेटशर्ट घातला आहे आणि खाली जीन्स घातली, कारण मला जायचं आहे डी मार्टमध्ये सामान आणण्यासाठी. आणि त्या अगोदर म्हटलं दिवाबत्तीची वेळ आहे तर दिवा लावून घ्यावा. मी आहे ना अगोदर बैठकीला जायची, समर्थांच्या बैठकीला. त्यावेळेस जे बालभक्तीमध्ये पूर्ण प्रार्थना आहे ना, तर ती प्रार्थना आम्ही सात भागाच्या उपासनेमध्ये म्हणायचो. तर ती प्रार्थना मला पूर्ण तोंडपाठ आहे. तर मी प्रत्येक वेळेस दिवाबत्ती करताना ती प्रार्थना म्हणत असते.
पण आज मी नाही म्हणत आहे, कारण मी व्हिडिओ शूट करत करत दिवाबत्ती करते, त्यामुळे फक्त दिवा आणि अगरबत्ती लावून तुळशीला नमस्कार केला. इकडे हे बघा, माझी तुळस पण जळाली आहे. ती तुळशीच्या लग्ना दिवशी आणायची असते, पण मी काय आणली नाही.
आ, मम्मा, नाही, नाही, मी काय केलं? का चावलं? हं? का, का, का चावतो मूर्ख? नाही ते नाटकं तुझे. हा, हे काय आता सोंग घेतो तू असा ओव्हर ऍक्टिंग करायचा? नुसतं नुसतं आगाऊपणा पाहिजे ठोंब्याला. तर असा करणार जसं काही केलाच नाही, है ना? नुसता ऍक्टर आहे, ऍक्टर खरंच बनला असता तू, इडियट. तरी लाड करा याला, ठोंब्याला. आंघोळ कर बघ, किती घाण झालंय तुझा पाय. शी घाणेरडा, खरंच शी. आगाव जोऱ्या, मूर्ख जोऱ्या, डुक्कर जोऱ्या, लई आगाव जोऱ्या, जोऱ्या लई आगाव आहे. आगाव आहे ना तू जोऱ्या, जोऱ्या तू लई आगाव आहे ना. अरे अरे चावतो नुसता चाव.
तर मंडळी चला, माझी वेळ झाली आहे. आज मला घरातलं सामान भरायचं आहे. काही काही सामान संपलंय, तेल, तांदूळ, डाळ वगैरे, तर तेच आणण्याकरता मी चालली आहे डीमार्टला. भूक लागली होती आणि माझी इकडं ठेल्यावरची पाणीपुरी नाही खाणार असं तर नाही होणार, तर पाणीपुरी खाल्ली आणि मग एक रिक्षा केली आणि मग आता मी निघाली. आणि बाबा थंडी तर काय सांगू तुम्हाला, नुसती कुडकुड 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 लय थंडी आहे, नुसता कानामध्ये वारा. एक स्कार्फ बांधायला घ्यायला पाहिजे होतं मी, तर तो स्कार्फ विसरला. आणि मेन म्हणजे माझ्या दाताची दाढेची ट्रीटमेंट चालू आहे, त्या ट्रीटमेंटमुळे तर अजून दाढ जास्त दुखते जेव्हा थंडी जास्त लागते. कानातून वारा गेला की दाढ अजून ठणके मारायला स्टार्ट होते. तर काय आता कुडकुड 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 करत चालली मी आणि पोहोचली इकडे डीमार्टमध्ये. वीकेंडला तर गर्दी असतेच असते, पण वीकडेजला पण गर्दी आता. तसं मी पब्लिकमध्ये कॅमेरा चालू करायला खूप लाजते बाबा. जिकडे जिकडे माणसंच नाही येत ना तिकडे थांबूनच मी असे छोटे छोटे क्लिप व्हिडिओ शूट केले. आणि बिलिंगच्या ठिकाणी पण भरपूर लाईन होती. जे जे महत्त्वाचं होतं तेच मी सामान आणलं. आणि अक्षयला वाटत होतं मी काहीतरी खायला घेऊन आली, पण बिचारायला काहीच खायला मी आणलेलं नाही आहे, कारण ऑलरेडी त्याला डॉक्टरनी आहे ना फक्त घरात बनवलेलं खायला सांगितलं आणि ते पण एकदम हलकं, तिखट वगैरे पण नाही, डाळ भात, डाळ खिचडी हे असंच काहीतरी. आणि मी बघा अजून दोन महिने आहेत आपला नवीन वर्ष यायला, त्या अगोदरच मी कॅलेंडर घेऊन आली महालक्ष्मीचा. आणि जास्त पैसे न खर्चता फक्त दोन हजार अठ्ठ्याहत्तर रुपयामध्ये सामान भरलंय. जे जे महत्त्वाचं होतं तेच मी आणलंय. आणि डीमार्टचा जो वरचा सेक्शन असतो ना दुसरावाला, जिकडे कपडे चप्पल वगैरे भेटतात, टी शर्ट वगैरे स्वस्तात स्वस्तात म्हणत म्हणत आपण तिकडनं नाही म्हणलं तरी एक दोन तीन हजार तर असेच घालवतो. त्यामुळे मी त्या भागात गेलीच नाही, म्हणलं काय गरजच नाही, भरपूर घरात पडलेलं आहे. किती जरी म्हणलं ना नाही नाही आपण घ्यायचं नाही फक्त बघून येऊयात म्हणून जरी जायचं म्हणलं तरी पण म्हणलं नाहीच जाणार मी तिकडे. फक्त महत्त्वाचं जे लागणार होतं त्याच सेक्शनमध्ये जाऊन तेवढंच सामान घेऊन आली. एक्स्ट्रा एक चॉकलेट आणि एक बिस्किट किंवा एक मॅगी पण नाही आणलं. तर आता मी आले तिकडनं डीमार्टवरून, तर मला असा वैताग आल्यासारखा झालाय. थोबाड बघा माझा.
नंतर मग सर्व जेवण वगैरे झालं, आम्ही चाललो इकडे चक्कर मारायला. मस्त गाणे ऐकत होते मी. नवीन हेडफोन मागवलाय आज. काय पण म्हणा बाबा, पुण्यामध्ये थंडी एक जाम सुटली आहे. आणि मी जेव्हा पण खाली येते तेव्हाच आठवते यार स्कार्फ घ्यायचा राहिला. माझ्या सगळ्या ऋतूमधला न आवडता ऋतू म्हणजे थंडी, हिवाळा अजिबात आवडत नाही. चेहरा, स्किन सगळी कोमेजून जाते. त्यात ऑलरेडी माझी स्किन इतकी सेन्सिटिव्ह आहे, म्हणजेच पूर्णपणे अशी उलते आणि मला एकदम ड्राय ड्राय फील होतं, म्हणजे अजिबात कम्फर्टेबल नाही वाटत. चार पाच दिवस झाले केस धुतले नाहीत, असे सुके सुके केस आहेत, खूप ड्राय ड्राय. आणि जर ह्याला तेल न लावता असंच ठेवलं ना, खूप जास्त केसामध्ये डॅन्ड्रफ होतो आणि ऑलरेडी थंडीमध्ये जास्त केस गळतात. तर माझी तशीच काही अवस्था झाली, खूप जास्त ड्राय झालेत केस आणि त्यामुळे चेहऱ्यावरती पिंपल यायला सुरू होतात जेव्हा आपला डॅन्ड्रफ जो आहे तो बारीक बारीक आपल्या नकळत आपल्या चेहऱ्यावर पडतो. तर मला एवढं माहिती आहे की पिंपलचं हेही एक कारण असतो चेहऱ्यावर पिंपल येण्याचं. या व्यतिरिक्त स्ट्रेस म्हणा किंवा हार्मोनल इम्बॅलन्स असेल किंवा खाण्यापिण्याच्या भरपूर काही बऱ्याच चेंजेस, तेलकट खाणं जे की मी खात असते नेहमी, असे बरेच कारणं असतात पिंपल येण्यासाठी. त्यामुळे स्किन केअर जे आहे ते योग्य डॉक्टरचा सल्ला घेऊन केलेलाच कधीही उत्तम. आता हे मी तुम्हाला का सांगते तेही सांगते. मला भरपूर जणांनी डी एम केलं होतं इन्स्टावर की स्किन केअरचे व्हिडिओ का नाही शेअर करत तू. तर मी खरं सांगू का तुम्हाला, मी देखील आहे ना बऱ्याच जे व्लॉगर आहेत ना, जे डेली व्लॉग शेअर करतात, काही स्किन केअर शेअर करतात, ते लोकं प्रोडक्ट सजेस्ट करतात की हे वापरा, ह्याच्याने फरक येतो, कमेंटसाठी लिंक टाईप करा वगैरे वगैरे. तर तसे भरपूर प्रोडक्ट मी स्वतः देखील त्यांचं बघून ऑर्डर केलं होतं. पण मी जेव्हा ते वापरलं पाच सहा दिवस, सात आठ दिवस, म्हणजे जेवढी स्किन चांगली होती त्याहून जास्त स्किन माझी डॅमेज झाली असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि ते खूप सारे प्रोडक्ट आहेत माझ्याकडे वेगळ्या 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 ब्रँडचं, त्यांचं ऐकून ऐकून मी ऑर्डर केलं होतं. तर ते मी थोडे थोडे दिवसच लावून म्हणजे पूर्ण संपवलं नाही, तसंच ठेवून टाकलं आहे. आता मला ते एकतर पैसे तर गेलेच, पैसे गेल्याचं तेवढं दुःख नाही जेवढं दुःख माझी चेहऱ्याची वाट लागलेलेच आहे. त्यामुळं मी ना कोणाला स्किन केअर प्रोडक्ट सजेस्ट करते, ना इथून पुढे कधी कोणाचं स्किन केअर काय आहे ते बघून मी स्वतः पण त्याच्यावरती म्हणजे ते नाही लावत. आपल्याला जे डर्मॅटॉलॉजिस्ट सांगतात कोणता फेसवॉश लावायचा, कोणती सनस्क्रीन किंवा कोणता मॉइश्चरायझर लावायचा, तर ह्याच वस्तू किंवा हेच प्रोडक्ट मी वापरते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे नाईट क्रीम. नाईट क्रीम पण लावण्याचा एक वय असतो. जसं आपण जर तिशीच्या आत आहोत तर अजिबात आपल्याला नाईट क्री क्रीमची गरज नाही किंवा पस्तीशीच्या आतमध्ये पण गरज नाही. ज्यांचं वय चाळीसच्या पुढे आहे त्या लोकांनी नाईट क्रीम लावावं.
हे आपल्याला नॉर्मल कुणीच काही सांगणार नाही, ज्याला त्याला आपापला प्रोडक्ट विकायचा असतो, त्यामुळे ते तुम्हाला काही सजेस्ट करू शकतात, नाही लावा तुमची स्किन अशी झाली आहे, सॅगिंग झाली आहे, टाईट होईल, ब्राईट होईल वगैरे वगैरे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मेन आहे की नाईट क्रीम कोणीही नसतो लावायचं. त्यामध्ये भरपूर हार्मफुल ते असे काही घटक असतात जे आपल्या तरुण वयामध्ये स्किनला अजून जास्त डॅमेज करू शकतात. त्यामुळे नाईट क्रीम सहसा चाळीशीच्या पुढेच लावलेलं कधीही उत्तम. तर मी भरपूर चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला सांगू शकते. अशाच चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला ऐकायचं असेल तर माझ्या चॅनलला खरंच सबस्क्राईब करा. आणि हे बघा माझे गळालेले केस इतके ड्राय हो झाले होते म्हणून मी आपला पॅराशूट तेलनी मस्त केसाला मसाज केला. आणि माझ्याकडे एक मी स्वतःच घरामध्ये बनवलेला होम रेमेडी आहे. मी नाही सजेस्ट करत तुम्हाला की तुम्ही ते लावा म्हणून, पण ते रोजमेरी, गुलाबाच्या पाकळ्या, त्यामध्ये कलोंजी, अजून काय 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 असं टाकून आहे ना, ते असं मी पाण्यामध्ये उकळवून उकळवून घेतलं होतं गाळून, आणि ते एका बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवलं. आणि मग मी जेव्हा केव्हा तेल लावते त्यावेळेस मी केसामध्ये स्प्रे करते आणि ओव्हरनाईट ठेवते. सकाळी उठून केस धुवायचे मस्त, आणि मग डॅन्ड्रफ त्याच्याने कमी होतो असं मला ते जाणवलं, तर त्यामुळे मी ते कंटिन्यू ठेवते. पण बाबा बाबा माझे केस खूप गळत आहेत. मी जेव्हापासून स्मूथनिंग केलं होतं तेव्हापासून माझे केस जास्त गळत आहेत. म्हणजे मी इतके चपचप चपचप तेल लावते ना घाबरून, आठवड्यातून दोन वेळेस, म्हणजे माझे केस जे पण गळालेले आहेत ते यावेत म्हणून. आणि हे जे स्प्रे पण मी मारते ना त्यामध्ये पण असे इन्ग्रेडियंट्स आहेत ज्या जे केसांना मुळापासून परत आणतो वगैरे, असं भरपूर काय काय असतो बाबा. पण केसांची काळजी घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की आठवड्यातून दोन वेळेस तरी केसाला छान तेल लावून मसाज करून केस धुवायचे चांगल्या शॅम्पूने. काही जण बोलतात की केसाला तेल नाही लावायचं, आपला जे स्काल्प असतो ते आपने आप तेल सोडतो वगैरे, पण मला हे नाही वाटत. पूर्वीपासून आपण केसांना तेल लावत आलेलो आहोत तर ते केसाला तेल लावलं पाहिजे असं मला वाटतो. उद्या सकाळी उठून मला एक व्हिडिओ शूट करायचा आहे जो प्रमोशनचा आहे इन्स्टासाठी. आणि अजून एक म्हणजे मला यूट्यूबच्या पेमेंटविषयी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करायचा आहे, तो देखील व्हिडिओ लवकरच तुमच्यासमोर घेऊन येईल. बऱ्याच दिवसापासून चाललंय तो व्हिडिओ मी शेअर करेल करेल, पण असा माझ्याकडे वेळ मिळालाच नव्हता. आणि तसंही मी आता थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजचा चॅलेंज घेतलेला आहे डेली व्हिडिओ पोस्टचा, तर त्यामध्ये तुम्हाला यूट्यूब पेमेंटविषयी तो व्हिडिओ येऊन जाईल. तुम्हाला यूट्यूब चॅनलविषयी किंवा अजून इतर कोणत्याही गोष्टीविषयी काही शंका असेल, काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कॉमेंटमधून विचारू शकता. त्यावरून पण मी व्हिडिओ नक्कीच बनवेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल.
आणि केवढं हलकं आणि केवढं चांगलं वाटतंय. असं मस्त केसाला तेल लावून मसाज करून घ्यायचा. आणि दुसऱ्यांनी केलेला मसाज अजून चांगलं, स्वतःचा हात एवढं चांगलं नाही वाटत, पण दुसऱ्यांच्या हाताने केलेला मसाज अजून भारी फील होतो. पण एनिवे मी माझं स्वतःच लावून घेतलं, एकदम छान हलकं फील होतंय. माझे अर्ध्याला अर्धे केस कमी झालेले आहेत, म्हणजे माझ्या हाताच्या मुठीत येत नसायची एवढी जाडी वेणी होती, ती एवढी कमी झाले केस गळून गळून. स्ट्रेस स्ट्रेस स्ट्रेस, आयुष्यामध्ये प्रत्येकाला भरपूर स्ट्रेस असतो, तसं मलाही आहे. तर त्यामुळे त्याचा परिणाम केसावर, डोळ्यावर, चेहऱ्यावर, स्किनवर सगळीकडे होतो. हे बघा केस किती गळालेत ते तुम्हाला दाखवते. तर असा होता माझा आजचा दिवस. भेटूया परत उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार, भेटू परत, बाय.